नमस्कार. पालक या नात्याने आपण खूपदा मुलांना हे समजावण्याचा प्रयत्न करत असतो की तू काय चुका केल्या आहेस, तुझं वागणं कुठे कुठे दुरुस्त करण्याची गरज आहे. पण आपल्या नुसत्या शब्दांनी बऱ्याच वेळेला हे काम नाही होत. आपण एक प्रयोग करून पाहूयात का? मुलांना चक्क पेन आणि वही घ्यायला सांगा आणि तू काय केलेस आणि तू काय करायला हवे होतेस अशा प्रकारचे दोन कॉलम करायला सांगूयात. आपण काही उदाहरणं घेऊ आणि त्यातून ही गोष्ट समजून घेता येईल. पहिलं उदाहरण की तुला प्रोजेक्ट सोमवारी सबमिट करायचा होतास, पण तू व्हिडिओ गेम खेळत बसलीस. हे तू केलंस. काय करायला हवे होते? तू शुक्रवारीच प्रोजेक्टची डेडलाईन आहे असं समजून तो पूर्ण करायला हवा होतास. तू गणितात नापास झालास म्हणून तू पेपर लपवून ठेवलास, हे तू केलंस. काय करायला हवे होते? आईवडिलांशी मला गण गणितामध्ये काय अडचणी येत आहेत याबद्दल बोलायला हवे होते. तिसरं एक उदाहरण आपण घेऊ शकतो, ते म्हणजे उद्या परीक्षा आहे हे मला माहीत असूनही मी मैदानावर खेळत होतो. काय करायला हवे होते? तर परीक्षेपुरते मी माझ्या खेळाची वेळ कमी करून जास्तीत जास्त वेळ अभ्यासाला द्यायला होता. आणखी एक उदाहरण आपण घेऊ शकतो की मला मित्रांना ट्रीट द्यायची होती म्हणून मी आईच्या पर्समधून पैसे चोरले. काय करायला हवे होते? मी माझ्या आईशी बोलून जर पैसे घेतले असते तर ते जास्त योग्य ठरलं असतं. मुलांना आपलं स्वतःचं वर्तन तपासून पाहण्यासाठी आपण ही संधी नक्कीच देऊ शकतो आणि मग आपल्याला त्यांना काही बोलावं लागत नाही, कारण ते स्वतःहून विचार करतात की मला दुसरे काय पर्याय होते, माझं वागणं कुठे चुकलं आहे, कशा पद्धतीने पुढच्या वेळेला ते दुरुस्त करता येईल आणि आपल्यामध्ये आणि त्यांच्यामध्ये एक विश्वासाचं वातावरण, एक शेअरिंगचं नातेसंबंध आपण प्रस्थापित करू शकणार आहोत. धन्यवाद.